Shiv Sena पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे हे दोघे या क्षणी एकत्र आहेत. मुंबई आणि मराठी माणूस वाचवण्यासाठी भ्रष्टाचाराच्या चिखलात डुबक्या मारताय आणि आम्हाला ज्ञान देतात. मिस्टर फडणवीस साहेब, आमचा पंच्याहत्तर, अहो दोन ठाकरे आहेत ना, दोन ठाकरे सप्पे भारी.
जागा आहेत का? नाही, पण सोबत राष्ट्र पण महायुतीतही आहे की स्वबळाची नारा किंवा स्वबळाची चाचपणी.
बघा, तुमचा प्रश्न तो तुमचा प्रश्न पूर्णपणे चुकीचा आहे. इथे महाविकास आघाडीचा प्रश्न येत नाही. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आलेले आहेत. ज्यांना आमच्यासोबत यायचं आहे आम्ही त्यांचं स्वागत करणार. ही युती पक्की आहे. महाविकास आघाडी, मी वारंवार तुम्हाला हा प्रश्न सांगत असतो, उत्तर देतो की महाविकास आघाडी ही विधानसभेसाठी, इंडिया ब्लॉक लोकसभेसाठी होता. स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी अशा प्रकारची कोणतीही चर्चा कोणामध्ये झाली नाही. नक्कीच शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे हे दोघे या क्षणी एकत्र आहेत मुंबई आणि मराठी माणूस वाचवण्यासाठी. आणि हा अत्यंत ज्वलंत प्रश्न. मुंबई कोणाच्या हातात तुम्ही देणार आहात महाराष्ट्राची राजधानी? तुम्ही पुणे कोणाच्या हातात देणार आहात? ठाणे तुम्ही कोणाच्या हातात देणार आहात? आज पुण्यामध्ये जो जैन समाजाच्या ट्रस्टच्या साडेचार हजार कोटी जागेचा जो काय प्रकरण समोर आलेला आहे, ते कोण लोक आहेत? ते सगळे बाहेरचे लोक आहेत. लक्षात घ्या, साडेतीन ते चार हजार कोटीचा घोटाळा आणि त्याचे धागे मुख्यमंत्र्यांपर्यंत गेलेले आहेत, नागपूरपर्यंत गेलेले आहेत. हे लवकरच मी बाहेर काढेन. आम्ही आंदोलन जैन समाज रस्त्यावरती उतरलेलं आहे. एका ट्रस्टच्या भूखंडाचा हा घोटाळा किती गंभीर आहे तुम्हाला लवकरच कळेल. यात कोण कोण अडकलाय, किती केंद्रीय मंत्री आहेत, किती महाराष्ट्रातले मंत्री आहेत, मुख्यमंत्र्यांच्या मामांपर्यंत कसं प्रकरण गेलेलं आहे बरं का. चोवीस तासामध्ये तलाठी, तहसीलदार, जिल्हाधिकारी कसे निर्णय देतात जे सामान्य माणसाला मिळत नाहीत. बघू ना आपण, पाहूया, ह्या सगळ्या गोष्टी येतील. तुम्ही भ्रष्टाचाराच्या चिखलात डुबक्या मारताय आणि आम्हाला ज्ञान देता. मिस्टर फडणवीस साहेब, हे राजकारण करताना तुम्ही पण जपून करा. आम्हालाही राजकारण, तुमच्या आधीपासून आम्ही राजकारणात महाराष्ट्राच्या रस्त्यावर आहोत. हा, आयतं नाही मिळालंय आम्हाला काही.
राऊतसाहेब, ठाण्यामध्ये भाजप स्वबळावर निवडणूक लढवण्याच्या जवळपास तयारीत आहे. रोज त्यांच्या भूमिका समोर येत आहेत. अशातच ठाण्यात नवे बॅनर्स लागलेले आहेत, ज्यात असं म्हटलं जातंय की ठाण्याचा विकास चप्पा चप्पा सर्वत्र दिसेल, फक्त आणि फक्त भाजप.
त्याच्यावरती मिंदे गटानं बोललं पाहिजे ना, त्यांची त्यांच्याशी होती, आम्ही कसं काय बोलणार? आम्ही आणि मनसे महा ठाण्यामध्ये लढणार.
आणि सत्तेवर येणार. आमचाही नारा पंच्याहत्तर पार आहे. बोला,
राष्ट्रवादी राष्ट्रवादी सोबत असणार महाविकास आघाडी?
काय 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 काय
आमचाही नारा पंच्याहत्तर पार.
ते म्हणतात सत्तर पार, भाजप
आमचा पंच्याहत्तर,
पाच जास्त जागा आहेत का?
आमचा पंच्याहत्तर. अहो दोन ठाकरे आहेत ना, दोन ठाकरे सप्पे भारी.
नाही, पण सोबत राष्ट्रवादी आव्हाड पण असणार का सोबत? कारण.
बघा, ह्याच्यावर चर्चा होत राहील. हा सोबत आहे का, तो सोबत आहे का, या क्षणी दोन ठाकरे करणार सगळ्यांच्या ठिकऱ्या.